सर्वांना जय भीम आणि नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे माननीय अध्यक्ष शेषराव वाघमारे तसेच ज्येष्ठ नेते सारंगी थोरात यांच्या नेतृत्वामध्ये आपण सलग दोन दिवस इथे शिबिर राबवलेले आहे. काल आधार कार्डचं शिबिर आपण राबवलं, त्यात मोठ्या संख्येने नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि आज देखील जे आरोग्य शिबिर आहे तुम्ही बघू शकता की मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित आहेत, त्याचा लाभ घेत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत सतत आम्ही उल्हासनगरमध्ये विविध कार्यक्रम राबवत असतो आणि त्याचा नागरिकांना चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आणखी आवाहन करतो की दोन वाजेपर्यंत सदर अभियान आहे, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
जय भीम. आज अ, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष अ, महेंद्र अहिरे यांनी कार्यक्रम राबवलेले आहेत. आज लगातार त- तीन चार दिवस झाले ते आरोग्य शिबिर, नंतर आधार आधार कार्ड वगैरे या सर्व सुखसोयी त्या लोकांना करून देत आहेत. लोक त्याचा लाभ पण घेत आहेत आणि आमचे अध्यक्ष अ, वंचित आघाडीचे अध्यक्ष आमचे शेषराव अ, वाघमारे यांच्या वतीने हा कार्यक्रम होत आहे आणि सर्वजण आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना अ, आत- हे सहकार्य करत आहोत. एवढं बोलून बोलते.
मी वंदना अवचार, वंचित बहुजन आघाडी अ, महिला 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 उपाध्यक्ष आणि आज इथे महेंद्र अहिरे यांनी शिबिर लाभ राबवलेलं आहे. खूप छानपैकी शनिवार रविवार खूप छानपैकी शिबिर राबवतात आणि त्यांना ते आणि उल्हासनगर इथे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी खूप छानपैकी राबवतात आणि शनिवार रविवारी आणि त्यांना खूप खूप मला माझ्याकडून शुभेच्छा. आणि पंधरा ऑगस्ट निमित्तानं त्यांनी खूप छानपैकी शिबिर पण राबवलेले आहे. एवढेच बोलते.
बोलू. हा, मी अनिल दांडे, महाराष्ट्र राज्य काष्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाचा राज्य उपाध्यक्ष आहे. अ, आज वंचित बहुजन आघाडीने अतिशय छान असा उपक्रम राबवलेला आहे आणि ते जे राबवणारे जे माझे मित्र आहेत माननीय महेंद्र अहिरे साहेब, त्यांना आम्ही माही म्हणतो. आज सुभाष टेकडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं अतिशय तळमळीनं आणि प्रामाणिकपणे काम करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आमचे माही अहिरे हे आहे. आणि मी जरी काष्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाचा अध्यक्ष असला, उपाध्यक्ष असलो तरी काष्टाईप कर्मचारी कल्याण महासंघ ही दलित, वंचित, शोषित, पीडित यांच्यासाठीच काम करते आणि मला त्यांच्या या कामाबद्दल मला स्वतःला एक आकर्षण निर्माण झालं आणि एक मला आपुलकी निर्माण झाली. त्यासाठी मी त्यांची स्वतः प्रत्यक्ष भेट घेतली आणि त्यांचं माझ्या काष्टाईप कर्मचारी कल्याण महासंघातर्फे त्यांचं मी पूर्ण राज्याच्या वतीने अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचे त्यांनी वंचितच्या माध्यमातून अतिशय चांगले कार्यक्रम करून आणि आमचे बाळासाहेब आंबेडकर जे आज तन मन धनाने ज्या वंचितला मोठं करायचं बघतात त्यांचे हात बळकट करावे ही काष्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने मी त्यांना एवढ्याच हीच माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.